दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. दहावीचा निकाल 27 मेला जाहीर झाला. गेल्या वर्षाच्या तुलनेत दहावीचा निकाल हा जास्त लागला. यामध्ये बहुतांश विद्यार्थी पास झाले. विद्यार्थ्यांनी आपापल्या परीनं आनंद साजरा केला, तर काही पालकांनीही अतिउत्साह दाखवलाय. अशीच एक घटना अलिबाग उरण येथून समोर आली आहे. इथे दहावी पास झाल्यानंतर पालकांनी JCB मधून आपल्या मुलाची मिरवणूक काढली आहे. आश्चर्य म्हणजे या मुलाला 50% मिळाले, तरीही त्याचं एवढ्या जोशात मिरवणूक काढली जाते. या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय, जो सोशल मीडियावरही शेअर केला गेलाय, ज्यामुळे तो चर्चेत आलाय. दहावीला 50% मिळालेल्या या मुलाचं नाव सार्थक नारंगीकर आहे. तो उरणचा रहिवासी. सार्थक दहावीला असताना मोबाईलमध्ये गुंग असायचा. अभ्यासच करत नसल्यानं मित्रांनी तू नापास होशील असा पैजा लावला. मात्र सार्थकनं आपण पास होणार असल्याचं सांगितलं. नुसतं पास नाही तर फर्स्ट क्लासनं पास होणार असल्याचा आत्मविश्वास व्यक्त केला. त्यावर मित्रांनी दिवसभर मोबाईलमध्ये असल्यानं तू नापासच होशील असं ठामपणे सांगितलं. शेवटी 27 मेला दहावीचा निकाल लागला आणि सार्थकनं 50 टक्क्यांनी पास होऊन अखेर आपला शब्द खरा ठरवून दाखवलाय. शेवटी ज्या मित्रांनी त्याला हिणवण्यासाठी घरच्यांनीही सार्थकची थेट चक्क ढोल ताशांच्या गजरात JCB वरून मिरवणूक काढली आणि एकच जल्लोष केला. गावकऱ्यांनीही सार्थकचं अभिनंदन केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.